नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत हळदी कुंकासाठी अतिशय सुंदर अशी रांगोळी. तर त्यासाठी आपण इथे एक कुंकवाचा असा वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये आपण कुंकू टाकलेला आहे आणि तो मध्यभागी ठेवून दिलेला आहे. त्याच्या आजूबाजूला आपण एक सारख्या बांगड्या ठेवून दिलेल्या आहेत. एकाच साईजच्या आपल्याला बांगड्या घ्यायच्या आणि त्या सर्व बाजूंनी अशा ठेवून द्यायच्या आहेत त्या वाटीच्या अवतीभोवती. आणि छोटे छोटे आपल्याला डॉट्स ठेवायचे आहेत. मी इथे लाईट पिंक कलरचे डॉट्स ठेवत आहे. तुम्हाला जो कलर आवडत असेल तो कलर तुम्ही घेऊ शकता. आणि आता आपण ह्या बांगड्या उचलून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी डार्क कलर टाकत आहे, डार्क गुलाबी कलर त्याच्यामध्ये टाकत आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण डॉट्स टाकलेले आहेत त्याला फक्त आपण पेन्सिलने असे ओढून घ्यायचे आहे मध्यभागी, म्हणजे छान फुलासारखा आकार तयार होईल. ही रांगोळी अतिशय सुंदर अशी आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला हळदी कुंकाला ही रांगोळी काढता येईल. आणि त्यानंतर मी मध्यभागी पांढरे डॉट्स ठेवलेले आहेत. आता त्या ठिकाणी जागा उरलेली होती म्हणून मी त्या ठिकाणी पिवळा कलर टाकलेला आहे. पिवळ्या कलरचे ठिपके ठेवून दिले आणि त्यानंतर मध्ये अजून दुसरा कलर टाकलेला आहे, हिरवा कलर टाकलेला आहे. आता त्याच्या बाजूलाच म्हणजे थोडं तिरकस आपल्याला पुन्हा बांगड्या ठेवायच्या आहे अशा गोल. आणि त्यातही आपण कलर टाकून घेऊया. जसे आपण इकडे फुलं काढले तसेच सेम आपल्याला खाली पण काढायचे आहेत. तोच कलर आपण वापरणार आहोत. आणि त्याच पद्धतीने आपण पेन्सिलने पुन्हा असे ते ओढून घेणार आहोत आतल्या बाजूला. सर्व फुलं आपले काढून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पांढरे ठिपके ठेवून घेऊया. त्यानंतर जिथे जागा उरलेली आहे तिथे पिवळ्या कलरचे ठिपके मी ठेवलेले आहे. त्याच्यामध्येही अजून आपण कलर टाकून घेणार.
आता पुढच्या साईडला आपण काय करणार आहोत, दोनच बांगड्या ठेवणार आहोत अशा तिरकस, आणि त्यातही तोच कलर टाकणार आहोत, डार्क पिंक कलर टाकणार आहोत आपण. आणि जसे वरती फुलं काढले आपण तशाच पद्धतीने आपण तेही करून घेऊ. म्हणजे एकसारखे आपल्याला फुलं तयार करायची आहेत. आणि त्यानंतर हे जे वरती आपण फुलं काढलेलं आहे तिथून फक्त आपल्याला असे रेष काढत जायची. मी पिवळ्या कलरने घेतली, तुमच्याकडे तुम्ही पांढऱ्याही घेऊ शकता, पण माझी पांढरी टाईल्स असल्या कारणाने मी त्या ठिकाणी पिवळा कलर घेतलेला आहे. आणि असा नथसारखा आकार आपल्याला तयार करायचा आहे. खाली असा थोडा गोलाकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता या फुलाच्या आजूबाजूला आपल्याला डॉट्स ठेवायचे आहे, म्हणजे नथ जी असते तिला जसे खडे असतात तशा पद्धतीने आपल्याला तिथे कलर टाकून घ्यायचा. पिवळा कलर मी टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुसरा कलर अजून टाकायचा आहे. मी त्या ठिकाणी केशरी कलर टाकलेला आहे. आणि आपण जे नथ काढलेली आहे त्या ठिकाणीच आपण हळदी कुंकू असं नाव दिलेलं आहे मी. आणि अतिशय सुंदर अशी ही हळदी कुंकवाची रांगोळी तयार झाली. हळदी कुंकवाच्या दिवशी तुम्ही फ्लॅट बाहेर किंवा घरामध्ये देखील ही रांगोळी काढू शकता. अतिशय सुंदर अशी रांगोळी आहे. रांगोळी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.